हॅलो, तर आज आपण बोलणार आहोत संगीत नाटक या विषयाबद्दल. तर संगीत नाटकात चार प्रकार पडतात: नांदी, सूचक गीत, कथानक आणि पद. नांदी म्हणजे नाटकाची सुरुवात. संगीत नाटकाची सुरुवात ज्याच्यापासून होते त्याला नांदी म्हणतात. म्हणजे पडदा उघडला की एक छान संगीत ऐकू येतं, त्याला नाटकाच्या आधीची नांदी म्हणतात. ती सुरू झाली की समजायचं नाटक सुरू झालं. सूचक गीत ते नाटकाची रूपरेषा सांगतं. कथानक म्हणजे अर्थात कथानकातनं आपल्याला काय काय कथानक आहे, कशा पद्धतीचं आहे, मग कोण प्रोटोगॉनिस्ट आहे, कोण अँटोगॉनिस्ट आहे, ह्या गोष्टी आपल्याला त्याच्यातनं लक्षात येतात. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पद. याच्यात नाटकातल्या किंवा छोट्या छोट्या 2-3 ओळी असतात. त्या ओळींवरून अख्ख्या नाटकाचा गाभार्थ, मतितार्थ आपल्याला समजतो. तर संगीत नाटकाची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे संगीत कट्यार काळजात घुसली असेल, संगीत मान अपमान असेल, संगीत भावबंधन असेल किंवा आणखीन अशी बरीच काही. संगीत शारदा आहे, परत संगीत संशय कल्लोळ आहे. या नाटकातनं स्टोरी ही असतेच, पण त्यातून जेव्हा एखादं संगीतातनं एखादी छोटीशी गोष्ट सुचवायची असते त्यावेळी त्याला संगीताचा योग्य वापर केला जातो. म्हणूनच संगीत नाटक हे फार प्रसिद्ध आहे. याची परंपरा फार पूर्वीपासून आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. महाद्वार रोड आहे ना कोल्हापूरचं, तिथे पूर्वी संगीत चिवडा असा चिवडा मिळायचा. नाही नाही, म्हणजे नुसतं नाव संगीत चिवडा होतं, पण ते का पडलं, कारण तिकडे एका ठिकाणी वरच्या बाजूला कंटिन्यू संगीत मैफिली चालायच्या, सकाळपासून रात्रीपर्यंत, रात्रीपासून सकाळपर्यंत. मग सहज म्हणून तोंडात टाकायला काहीतरी असावं म्हणून तो चिवडा द्यायला लागले आणि त्या चिवड्याला संगीत चिवडा असं नाव पडलं. तर थोडक्यात काय, कोल्हापुरात किंवा अख्ख्या महाराष्ट्रात संगीत नाटकाची परंपरा आजही तितकीच अजरामर आहे आणि तितकीच प्रसिद्ध आहे. आणि मुळात संगीत नाटक खरंच काहीतरी एक वेगळं देऊन जातं. त्यातनं प्रत्येक वेळेला गद्यातनंच गोष्ट सांगितली पाहिजे असं नाही, कधीकधी पद्यसुद्धा महत्त्वाचं असतं. आणि अगदी छोट्यातली छोटी गोष्ट, म्हणजे एखाद्या नायिकेचं वर्णन असेल, एखाद्या नायकाचं वर्णन असेल किंवा पुढे घडणारं कथानक थोडक्यात सांगणारं असेल, त्याला म्हणतात संगीत नाटक. संगीत मानापमानमध्ये ज्या वेळेला तो मला त्या कॅरेक्टरचं नाव आठवत नाही आहे, पण ज्या वेळेला दोघांच्यात भांडणं लावली जातात त्या प्रोटोगॉनिस्ट आणि अँटोगॉनिस्टमध्ये, त्यावेळी एकाचे कान भरले जातात दुसऱ्याविरुद्ध, हे सांगण्यासाठी जे गाणं किंवा जे संगीत तोंडाने नाट्यसंगीताचा ज्या वापर केला आहे तर त्याला म्हणतात संगीत. म्हणजे आपण तोंडी पण सांगू शकतो की ए तो तुझ्याबद्दल तसं बोलत होता हा, ए तो काल तुला असं म्हणाला हा. पण हेच जेव्हा नाटकात करायचं असतं तेव्हा काहीतरी वेगळा प्रयोग म्हणून जेव्हा आपण ते संगीतामार्फत पोहोचवतो त्यावेळी ते फार कुठेतरी मनाला जाऊन भिडतं. म्हणून संगीत नाटक आणि नाट्यसंगीताची परंपरा ही आजही लोकांना खिळवून ठेवते. त्यामुळे जसं नाटक आपल्याला महत्त्वाचं आहे, नाटकाविषयी आपली आपुलकी, आपलं प्रेम आहे, तसंच संगीत नाटकाविषयीही आपल्याला थोडीशी गोडी, थोडीशी रुची निर्माण झाली पाहिजे. म्हणजे प्रत्येक फॉर्मॅटमधल्या प्रत्येक गोष्टी या आपल्याला शिकता आल्या पाहिजे की जेणेकरून आपल्याला नक्की कुठल्या गोष्टीत रस आहे हेही कळतं आणि नवनवीन गोष्टी बघायची एक चांगली सवय लागते. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे किंवा माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना की कट्यार काळजात घुसली, संगीत शारदा, संगीत भावबंधन असेल, संगीत मानापमान असेल, संगीत संशय कल्लोळ असेल किंवा आणखीन काहीही, अशी कुठलीही नाटकं तुम्ही पाहिली नसतील तर ती नक्की पहा, कारण त्यातनं एक वेगळा संदेश मिळतो. त्यातून आपल्याला आवाजाची चढ उतार, लय, म्हणजे सहज सुरू केलेलं संगीत अचानक थांबतं आणि परत त्या भूमिकेत शिरून त्या डायलॉग घ्यायला लागतात. हे शिकण्यासारखं आहे. मलाही कधी कधी या गोष्टीचं कौतुक वाटतं. त्यामुळे तुम्ही ही सगळी नाटकं नक्की बघा. आपण ह्याच्यावर एकदा पुन्हा चर्चा करू. ओके, सो पुन्हा भेटू पुढच्या नवीन विषयात. तोपर्यंत नक्की संगीत नाटकं बघून ठेवा, ऐकून ठेवा, किंवा तुम्हाला माहिती असतील तर ती तुम्ही मला सजेस्ट करा, मी ती बघते, मग आपण चर्चा करू. Okay, bye bye.